एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची टक्केवारी काय आहे? मग आपल्याला सर्वात अगोदर काय बघावं लागेल तर एक ते वीस पर्यंत एकूण संख्या किती आहेत, तर त्या येतात वीस संख्या येतात. एक ते वीस पर्यंत एकूण मूळ संख्या कोणकोणत्या आहेत आणि त्या किती आहेत हे आपण पाहून घेऊयात. मग बघा इथं दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस अशा एकूण आठ मूळ संख्या आहेत. वीस पैकी आठ संख्या या मूळ आहेत. मग शंभर पैकी किती किंवा शंभर पैकी एक्स संख्या या आपण मूळ संख्या मानून घेऊयात. मग या ठिकाणी काय करायचं तर वीस आणि एक्स यांचा तिरकस गुणाकार आणि आठ आणि शंभर यांचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. मग बघा वीस गुणिले एक्स बरोबर शंभर गुण अशा प्रकारे या उदाहरणाची मांडणी झालेली आहे.
आठ.
आता या उदाहरणामध्ये आपण गुणाकार करूयात. वीस आणि एक्स यांचा जो गुणाकार आहे तो झालेला आहे वीस एक्स बरोबर शंभर गुणिले आठ याचा गुणाकार झालेला आहे आठशे. आता या ठिकाणी आपल्याला टक्केवारी विचारलेली आहे आणि टक्केवारी आपण एक्स म्हटलेला आहे. मग एक्स आपण काय करू, डाव्या बाजूला ठेवू आणि एक्स सोबत वीस हे गुणाकारामध्ये आहे ते या ठिकाणी बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला गेल्यानंतर त्या गुणाकाराची व्यस्त होईल आणि ते भागाकारामध्ये जाईल. मग एक्स बरोबर आठशे भागिले वीस. आता या ठिकाणी आपण काटाकाटी करून घेऊया. बघा वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ आणि वीस चौक ऐंशी, म्हणजे या ठिकाणी चारचा भाग बसलेला आहे. राहिलेला शून्य जशास तसा पुढे लिहिला, म्हणजेच या ठिकाणी एक्स बरोबर उत्तर आलेलं आहे चाळीस आणि चाळीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे मित्रांनो.